New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आम्ही तुमच्या सोबत आहोत. सणात महिलांचा सहभाग वाढला पाहिजे. त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही आहोत. गणेश उत्सवात सामाजिक उपक्रमाची जोड द्या. डॉल्बीला बंदी नाही, पण या वर्षीचा सण गणेश मंडळांनी कायद्याच्या चौकटीत राहून खूप उत्साहात साजरा करा, असे आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी येथे केले. येथील महेश सेवा समितीच्या भवनात कोल्हापूर पोलीस दल व इचलकरंजी विभाग यांच्या वतीनं गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित शांतता बैठकीत ते बोलत होते. ते म्हणाले, मंडळांनी रीतसर परवानगी घ्यावी, आवाजाच्या मर्यादेचे पालन करावे, महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य देतानाच प्रत्येक मंडळाने चांगले देखावे सादर करावेत. राज्यस्तरावर आपला क्रमांक यावा असे देखावे सादर करा. उत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वांनीच दक्ष राहावे, असे आवाहन केलं. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी शहराच्या सुरक्षिततेसाठी बंद असलेली सीसीटीव्ही पूर्ववत सुरू करण्यासाठी 12 लाखाचा निधी आमदार राहुल आवाडे यांनी दिला आहे. तसेच विसर्जन मार्गावरील विद्युत वाहिन्यांचा अडथळा दूर केला आहे. अतिशय आनंदात सण साजरा करूया, पण जबाबदारीही पार पाडूया, असे आवाहन करत गणेश मंडळाच्या उत्कृष्ट देखाव्यांना इचलकरंजी गणेश फेस्टिवलतर्फे बक्षिसे जाहीर केली. ऑपरेशन सिंदूर या विषयावर देखावे सादर करणाऱ्यांना पहिले बक्षीस, स्वदेशी वापराकरिता दुसरे तर व्यसनमुक्तीसाठी तिसरे बक्षीस जाहीर केलं. अनुक्रमे 25, 20, 15, 10 आणि 5 अशी प्रत्येकी 5 बक्षिसे देण्यात येणार असल्याचं त्यांनी घोषित केलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, प्रांत अधिकारी दीपक शिंदे यांनी सणाला गालबोट लागणार नाही याची काळजी घेण्याचे आवाहन केले. व्यासपीठावर महापालिका उपायुक्त अशोक कुंभार, महावितरणचे कार्यकारी अभियंता वैभव गोंदिल, अप्पर तहसीलदार महेश खिलारी, तीनही पोलीस ठाण्याचे प्रभारी उपस्थित होते. यावेळी शहाजी भोसले, पंढरीनाथ ठाणेकर, शेखर शहा, बाळासाहेब कलागते, उमाकांत दाभोळे, संतोष सावंत, अभिजित पटवा, संतोष शेळके, उमेश पाटील, आनंदा मकोटे, मंगेश मस्कर, राजू बोंद्रे, सलीम अत्तार आदींनी गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं प्रशासनाला सूचना केल्या. प्रारंभी पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी स्वागत केलं. पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी आभार मानले.